मावळ लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा शिवसेना भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आर पी आय महायुतीच्या माध्यमातून मी अर्ज भरतो राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब त्याचबरोबर उपमुख्यमंत्री सन्मान्य अजितदादा पवार मंत्री मान्य दादा पाटील हे सर्वजण माझा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आज उजपरी चिंचवड शहरातील पी एम मराठी कार्यालयामध्ये मी अर्ज भरतो त्या ठिकाणी येतात अकोटीच्या खंडोबामाळा मंदिराजवळील खंडोबाचं दर्शन घेऊन आम्ही रॅलीला सुरुवात करणारे राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे नेते त्या रॅलीमध्ये सहभागी होऊन मोठ्या जल्लोषामध्ये कार्यकर्त्यांसमोर मी अर्ज भरण्यासाठी जातो शिवसेना राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करत असलेली शिवसेना खऱ्या अर्थानं बाळासाहेबांचे विचार सर्वसामान्य जनतेकडून पुढे घेऊन जात आहे आपण पाहिलं असेल राज्यामध्ये गेले अनेक दिवस राज्य सरकारच्या माध्यमातून शिंदेसाहेब चांगलं काम करतात मला पूर्णपणे खात्री एक विकासात्मक कामं पुढे घेऊन देशाचे पंतप्रधान सन्मान्य नरेंद्र मोदी त्याचबरोबर राज्य सरकार यांच्या माध्यमातून चांगली कामं निवड आले तिला देऊ तिला सांग गोविंद माहिती उद्धव ठाकरेंचे सुद्धा मतदारसंघामध्ये सभा मुलं उद्धव ठाकरे सातत्यानं माझं किंवा टीका करतोय बाळासाहेबांचे विचार सांगतात मात्र उमेदवार द्यायला मी तुम्हाला सांगतो की शिवसेना पक्षाचे महायुतीचे सर्व उमेदवार दूषित झालेले आहेत जवळपास आणि या निवडणुकीमध्ये विरोधकांना कुठल्याही प्रकारचं त्यांच्याकडं विकासात्मक मुद्दे नाही त्यांच्या कारकिर्दीमध्ये कुठल्या प्रकारची विकासात्मक पावलं उचलली नाही मान्य पंतप्रधान सन्मान्य नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली त्याचबरोबर मान्य शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली देवेंद्रजीच्या अजितदादाच्या नेतृत्वाखाली असलेलं सरकार चांगल्या पद्धतीने काम करत आहे विकासात्मक कामं दाखवण्यासाठी काही नसल्यामुळं टीकात्मक ते बोलतात